साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी सोलापूर शहरात वसतिगृहाची मंजुरी आहे, परंतु जागा उपलब्ध नाही. यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मराठवाड्याचा दौरा आटपून पुण्याकडे जाण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवारी उस्मानाबाद येथून मोटारीने होटगी रस्त्यावरील विमानतळ येथे आले होते. सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास त्यांचे विमानतळावर आगमन झाले. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वागत केले. केवळ दहा मिनिटांसाठी सोलापुरात थांबलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकल मराठा समाजाच्या समन्वयकांची भेट घेऊन त्यांच्या मागणीचे निवेदन स्वीकारले. सोलापूर शहरात वसतिगृह मंजूर आहे, परंतु जागा उपलब्ध नाही. यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासंबंधी निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आले.
सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार हे तिथं उपस्थित होते. त्यांनी मराठा मुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न जो महाराष्ट्र राज्याचा प्रस्तावित आहे महाराष्ट्र राज्याकडे, त्या संदर्भात दादांना निवेदन दिलं, त्याचं पत्र दिलं. त्या संदर्भात अगोदरच त्यांची कालच्या मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली होती. त्यामुळं जिल्हाधिकारी समोर होते. त्यामुळे दादांनी त्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या की आपल्याला ह्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यायचा आहे. सहा डझनमध्ये तर तातडीने निर्णय घेऊन ते वसतिगृह सुरू करायचे आहेत. त्यामुळे तातडीने ह्याचा प्रस्ताव तयार करून अहवाल सादर करावा. या वसतिगृहाच्या मुलीच्या वसतिगृहाच्या जागेसंदर्भात पूर्वी मागणी केलेली जी जागा होती त्या जागेमध्ये पत्रकार बंधूंनी देखील ती जागा मागणी केलेली असल्याने ती जागा पत्रकार बंधूंना देण्यात आलेली होती. त्यावेळेला मराठा समा समाजाचे समन्वयक माऊली पवारांनी त्यांना अनुमती दिली आणि ते पत्रकारांना जागा दिली गेली होती. आता ही मराठा मुलींच्या वसतिगृहासाठी दुसरी जागा सुचवण्याकरता कलेक्टर साहेबांना दादांनी सूचना.
याप्रसंगी सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, शहर राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संतोष पवार आदींसह मान्यवर उपस्थित होते.
काल मुख्यमंत्र्यांची आमची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये हा मुद्दा निघालेला होता. आता जी जागा जिल्हाधिकारी सोलापूर यांना प्रस्ताव सादर केलेला आहे, हे जरा आपण तपासा आणि काय झालेलं आहे ते सांगा, कारण आपल्याला ह्याला सगळ्याला गती द्यायची. आपण सहा रिजनमध्ये सहा तर करतोय, पण जिथं आपल्याकडे जागा आहे तिथं जिल्ह्याच्या ठिकाणी पण करण्याच्या बद्दल आता हे पशुसंवर्धन खाते महाराष्ट्राच्या अंतर्गत येते, त्याच्यावर हे जाईल.